आता गेल्यावर डोकं आऊट झाले माझ्या वाद काढले दिवस एवढे दिवस काढले आता येऊन बसला असून लपून बसतील दिसत नाही लपून बसते इकडे चक्करला येणार नाही आता आलाय अर्धी पाव घेऊन गाडीवाला म्हणजे मला इथून याच लई झालं एवढे दिवस काढले आपण म्हणतो जाऊ बापाच्या भागे दिवस काढायला पाहिजे पण याचं लई झालं याचं कवर काढायचं याचं कवर सण करू रा आणखी याने पार सळू का पळू केले आठ दिवस झाले याच्यावाली सप्ताच बसलाय याच मी काल्याचं कीर्तनच करते आता हा याने पार डोका आउट केले माझ्यावाले येडे एवढा कुठं मारणार राहत ना, फुलं आली कोथबी कावर नाही काढले जनावर चारस केला पैशाची माल करायचा कोण बसले काय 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 नाही बसले भाऊ काय काय चालले मी रागराज रागराय असं काय झालंय काय तुला काय सांगू आता काय सांगू मग काय हो रोजचा डोक्याला वाई ताक रोजचा डोक्याला वाईताक पार मला तर कटाळा येऊन गेलाय आहे बाई मग मला फोन करायचा भांडणं झालं घरा तू मला काय भांडणं करावं त्याला साधं माही शक्य द्यारा सांगितलं तरी त्याला गोळा उठवतो ते त्व्हा द्यारा जे सुरू विषय मग त्वॉच टाका तुला जर तव्हतास काय पण मग संशय घेत होतो त्याचा काय खरं हो संशय घ्यायला काय तर आपलं काय आता महाच बाईक मला जड झाली ना आता मी त्वॉच खाल डोक्याला अ हा पण त्याला वाटतं मी त्याचे लय स्वरूप ना काय हा त्याला वाटत असेल ना ते ना काय त्याचं वाईना कोणाचं काही मेंगाचं हलून पाहिजे त्याच्यामुळे त्याला येऊन जाऊन तेवढा चळ भारलाय काय राहते माहिती थोडस त्याच ऐकायचं थोडस धरायचं ना एवढं आता कव्हर काढू त्याच्या पार काढू काढू काटाळा तू आठ दिवस झाले सारखा ठोक तो आठ दिवस झाले सारखा ठोक तो पार काटाळा आलाय मला तुम्हाला सांग मग काय काय बरं ठोक ठोक पार ते अंग माय वाले बिलबिल करून ठेवलं काय सांगू तुम्हाला बिलबिलं करून ठेवते त्याला लाज नाही वाटत अरे ठोका तरी किती काय किती आता काही का। वैर आयला काय याच्या वालं याला काय मतार चळवार पोरा पोरं ती तर अजून त्याला तेवढाच उद्योग झाला आता तर आठ दिवसापासून त्याचा सप्ताह बसलाय मी आता बदच करू टाकलं बाबा वैरी कारण पोरं बोटायला झाली मग काय करू टाकले ठोकायचं मग काय हो तेस तेच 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 डावरा बायक काय ऐक नाही आपण हे लाजलं पाहिजे कुठं तरी मला तर पार टेन्शन आलं कुशल कुशाल पोरायच्याकडे ठोकायचं अहो पार मायावाला अक्का अंग बिल बिल केली तुम्हाला सांग बर असा बोच कडी तो असा बोच कडी तो काय सांगू मला म्हणजे त्याची नक्की वाढले वाढीलय लय वाढील मग तुला सांगत राहिले त्याला काढून टाक म्हणून त्याला काय सांगा त्या हो ते धडसर इ तने धडवार अरे तने अरे त्याला त्याच्यावर काय पर्याप्त झाला काही होईना मारत काय माहिती बाय काय झालं त्याला लई म्हातार चळलं आहे अगं पहिले चांगलं होतंच लागणार चाले अहो का आता चांगलं होतं ते म्हणते ना सांगित सांगितलं तर पांग तर मग मी त्याच्यामुळे कोणाला काही बोलतच नाही हा का त्याच्यापेक्षा आज आहे त्याचा शेवटच केला मर दे मी बी चालले नको नको व्हाय नाही व्हाय नाही ये बस आता थोडंसं माहाला ऐक आता ते बाय काय तू भेटली नस ती पण योग राहते आहे मी काय मुंबईवर घ्यावा आता तुला तर माहिती तु आधीर हा तुला जर मुंबईला आहे अहो मला गण माहिती तुम्ही मुंबईला ये तुमचं गण कन्सेशन मध्ये तुम्ही लागून गेले हा मग अवतावा त्याला मी बोतल लावू घे तू लागून घे मग ते लागाराच हा भाई ते कुठेतरी लटकलं असतं मग तुही मजा झाली असती आणि त्याने एवं ठोकलं तर मग मग तुला सर पाटला असता हा आला असता बा सारखा माव आणि बुवा चार दोन महिन्यानं गावी आवले डोकं खालं त्याने तुम्हाला सांगत ते डोकं खालं हा अहो आठ दिवस झाले सारखं तेच सारखं तेच काही हाय का नाही पोरं मोठा ना झाले तरी त्याला अक्कल हो? त्याला कळत नाही बरं ठोक येतो बाई थो, असा दारू येतो असा दारूपी येतो अशी बन -बन करी तो घरी आल्या व का बास चिडून पुढे चालूच पोरं झोपेले का नाही झोपेले त्याचा तपास करीत नाही हो तुला सांगू दारोड्याच ठोक नाही इतकं अवघड राहते तुला सांगतो बर काही अहो दिवस उजळतो तरी त्याचा आवरत नाही तुम्हाला दारुड्याचं ठोकळं इतका आवड राहते व्हाय तो थांबायलाच तयार नाही राहत याचं कव्हर सन करू नाही बरोबर तो म्हणलं बरोबर अरे बरोबर आहे देऊन तू इकडे थकती नाही नाही संध्याकाळी ठोकायचं म्हटलं ठोक नाही याचं सण कव्हर करू नाही बरोबर होईल हे बाय मी म्हणते चाल बाय आई बाप्पाची गरीबी आहे माणूस काडी तसे दिवस काडी तसे दिवस काडी तसे दिवस आणि आज येता राहिला गोष्टी झाला मला ते आता तू म्हणली म्हणून आहे तुम्हाला काय माहिती मग बॅग भरून चालली होती का बॅग भरून चालली आता त्याला म्हणा करा कर हातावर तो परपंच तवाले सगळे लते कपडे घेतले का सगळे घेतले तवाले सगळे कपडे घेतले आता नकोच वगैरे काय ठेवले ना इड तरी इड बी कामाला जायचं लोकांच्याच बांध तुडवायची तुड़ा किड आई बापाच्या दारामध्ये जाऊन नये ना आता जाऊ तुडवलं चालेल भाड्याची खोली येईल आणि तेच करायचं हा इड व्यवसाय सकाळी तुडीत होते ना म्हणजे वेळ तिने तुडवलं ते परवडेल ना झोप तरी नाही तो तरी चांगला तुडवी असं झोप तरी नाही झोप येईल कोण चांगला तुडवी घरी झाली आपल्या दिवसभर कामाचं कामामध्ये तुडील काय झोपेल तुला असं म्हणते हा नकोच आता मला आता मला कोणी जरी बैठक बसावली कोणी किती आलं तरी मला तो मा असं माल एक शब्द ऐकला असता तुमचं काय आहे का तुम्ही आज आमच्या वाला देशाने परत उद्यापासून दे तेच चालू गुण तीच काडी आहे त्याला काय फरक पडायचं त्याला काही नाही फरक पडायचा भाईला पटत आहे का दिवसा रात येतो रात्री टोकित बरं ठोकन लिकार हा ठोकनले बेकार बाई बेक मग आग ना माझ्या जीवाची काय लाई आईवती माझ्या जीवाला माहिती काही लावलं काय लावी त्या गार करायला काय गार करीत्या मला माहिती बस काढले गो असं गार करावा तो असं येऊन ठोकणार काय लावली पण हिड काय तरी लावला अगं तिला पाय किती नख लागले काय वहि तुला पाच आहे ना सुमारास नाही राहिला का, का, का बस आव देर बसेल काय थोडं आवरू सावरू बसावा काय आवरी मग देर कुण दम काढेल का आहो भाई तुम्हाला काय सांगू काय त्यानं फार माहिती मनस्थिती बिघडून फुली तुम्हाला सांगत मग का काम उचित लागा ना का स्वयंपाका उचित लागा ना का कोणी जर आलं कामाला सांगायला त्याला म्हणते हा येईन तरी दहा वाजेपर्यंत माय डोक्याला तोस्तान वा काय टायमाला कामाला नाही जात काय सांगू तुम्हाला आहे ते बरं कड लाव घेतो का तू बाई पळायची शोध नाही काहीच नाही पडला कशी काय पळू काय पळायला ठोकी तोच एवढा लाकडा खाली लाकडा खाली पण तो नवरा ह तुम्हाला काय वाटलं मग काय वय बोला नवरे मारी त्याचे तु काही त्याला बोललीस काय बोला नका बोलू त्याचे ठोका ठोकी चालूची किती असला काय तू जर त्याच्या पेवर आल्यावर त्याच्यात तोंडी लागल्यावर मग तो काला बाई नाही तोंडी लागत व नाही तोंडी लागत तोंडाला तोंड काळ केले बांधणाचं तोंड काळ केलं त्याला वतच नाही आल्यावर तो चालूच होऊन जातो काय सांगू आठ दिवसापासून तुम्हाला सांगत इतका लाकडा खाली ठोकू राहिलं इतका लाकडा खाली ठोकू राहिला तर पार मला काळ निळं करून ठेवलंय तर मला दाखवायची सुद्धा लाज वाटल काय करावं का का का... का? त्या का कुठं न्यावा त्याला काय निळ्या का नुसत्या मांड्या करून फुले मालिया आतून मग बाहेरून नाही ना आता त्याला काही तो काय असा विचार करीत हो का आतून मारू त्याला काही लाज वाटत आहे का बाहेर मसाला कुठे एवढं मारे का तुम्हीच ना आता माझा कोणी विचारायला नाही तर किती फायदा घेऊ राहिला नाही नाही पण ऐक आता मलाही बायको आहे पण मी कधीच एवढं मारल माझ्या बायकोला कामापुरतं गोड बोलायचं काम झालं बाजूला व्हायचं काय माहिती आहे बरोबर आहे हा कामाला नाही पडले मग ठोकायचं वाटलं सर नाही भाई तुम्ही म्हणले तुम्ही तुमच्यावाला ऐकत या टायमाला पण त्यानं जर मला जर परत जर तेच काम चालू केलं मी माझ्या जीवाचं काहीतरी बरं व्हायचं करील नाही नको वैद्य बाय लेकर बाळा करताना राहा त्याच्या तवाल लेकर त्याचा गेट चोडून तो जर नास्ता राहाय तुला काय कमी जास्त लागलं तर मला सांग जाय त्याचं नाव म्हणून राय मागं पुढे पाहायला मी राय यावर तवाल नको रडू ए वैदी नको रडू आवर तू नको काळजी करू तुला मुंबईवर बरोबर पाहिजे आडका पाठी जाईल मी ते नको घेऊ ना आलो कधी मध्ये इथं मग येत जाईल तो ऐक मी मग मग थांबते हा आणि माल नाही म्हण नको फक्त त्याचा काही असाही फायदा नाही तसा फायदा नाही मला हा पाहिले मग आणि मग अह एवढं कुठं मारणार राहत का एवढं कुठं ठोकणार राहत का विचारच करीत नाही तो नकोच मला आता मला हा जीवच नको फायदा नको फायदा नाही म्हणती काय फायदा त्याच्यापासून हो म्हणजे पोर मी दीडशे रुपये रवाजाने कामाला जायचं आणि त्याला परत संध्याकाळी साठ रुपये द्यायचे क्वाटर यायला एकशे दहा रुपये घरात येत्या काय करे एकशे दहा मध्ये सांभाळू आई काय म्हणते जाते मी जाऊन जाते का आला जाते माझं एवढेच मा ऐक मी तुला घरी नेऊन घालतो तो आला संध्याकाळी मला फोन कर मी घर मारल तर मग मी ठो की त्याला वाटलं तर